यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची शृंखला सुरूच आहे. केवळ तीन दिवसाच्या अंतराने दहिसावळी गावात दोन शेतकऱ्यांनी कर्जबाजारीपणाला कंटाळून जीवन संपविले. पंचवीस वर्षीय विपुल विश्वंभर घोरपडे आणि पंचावन्न वर्षीय नामदेव बाबाराव बावणे या दोघांच्या आत्महत्यांमुळे संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत आहे. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दहिसावळी येथे भेट देऊन आत्महत्याग्रस्त कुटुंबाचे सांत्वन केले. यावेळी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. आत्महत्येच्या घटनांनंतर अद्याप तहसीलदार किंवा वरिष्ठ अधिकारी गावात न पोहोचल्याने देशमुख यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून सुनावले. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे, परंतु शासनाकडून कोणतीही ठोस मदत मिळाली नसल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. निवडणुकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन आता प्रत्यक्षात पाळावे, अशी मागणी देशमुख यांनी केली आहे. त्यांनी पुढे महागाव तालुक्यातील मुडाणा गावाला भेट देऊन हळदीच्या पिकांची पाहणी केली.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी चालू आहे. जवळजवळ एक महिन्यापासून सातत्याने पाऊस चालू आहे. ते आपण पीक पाहिलं ना, हळदीचं पीक आहे, पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे. सोयाबीन पाण्यामध्ये आहे, कापूस पाण्यामध्ये आहे, हळदीचं पीक पाण्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये शेतकरी अतिशय अडचणीत आला आहे. आता सर्वे वगैरे करून मला वाटते काही फायदा नाही. आता सरसकट राज्य शासनाने सरसकट मदत केल्याशिवाय सरकार हे जे शेतकरी आहे हे अडचणीतून बाहेर निघणार नाही. मोठ्या प्रमाणात आता दही दहीगावमध्ये दोन आत्महत्या केल्या एकाच गावामध्ये. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. कर्जमाफी शेतकऱ्यांची झाली पाहिजे, बरोबर आहे का नाही?
एकदम कर्जमाफीशिवाय पर्याय नाही.
कर्जमाफी झाल्याशिवाय कर्जमाफी झाल्याशिवाय शेतकऱ्यांवरचं जेवढं मोठं कर्ज आहे ते माफ होणार नाही. कर्जमाफी झाली पाहिजे, तेव्हा शेतकरी थोडा अडचणीतून बाहेर निघेल आणि शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, ही यांची मागणी आहे.
या गावात भर पावसामुळे शेत पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान झाले आहे. तातडीने पंचनामे करून पीडित शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी ठोस उपाययोजना करण्यात यावी, अशी मागणी देशमुख यांनी केली आहे.
काय मागणी आहे?
आम्हाला की नाही सरसकट कर्जमाफी आणि पन्नास हजार रुपये हेक्टरी आणि नुकसान आम्हाला भरपाई पाहिजे.
किती एकर तुमचं शेत बा- बाधित झालेलं आहे?
आमचं पाच एकर शेत बाधित झालेलं आणि ते बी वढ्याच्या काठाला आहे. याच्यापेक्षा भयानक व- परिस्थिती आहे त्या अ, शेताची माझ्या. तर अशी आमची सरकारला कळकळून पा पडून विनंती आहे की त्यांना आम्हाला ती कर्जमाफी करा आणि आम्हाला पन्नास हजार रुपये हेक्टरी आम्हाला मदत करावी.
शेतकऱ्याच्या कोणत्या हंगामामध्ये मिळणार नाही, शेतकऱ्याला कोणतंही उत्पन्न शेतातून मिळणार नाही, याची महाराष्ट्र शासनानं आणि मुख्यमंत्र्यांना तजवीज घ्यावी, काळजी घ्यावी, अन्यथा शेतकरी पुन्हा गळफासाच्या मार्गाने लागणार लागू लागू शकतो. याची एक कळकळीची विनंती शेतकरी या नात्यानं. सर्वांची हळद गेली, सोयाबीन गेलं आणि कापूस कापूस घाट सडायला लागले आणि यामुळं शेतकरी त्रस्त झालेला आहे. वड्याच्या नाल्याच्या काठच्यानं पूर्ण असं पाणी भरलेलं आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी याची.